एनटीपीसी कंपनीत मुलाला नोकरी लावण्याच्या आमिषाने मेहबूब हसन साब हेमुने, राहणार मड्डीवस्ती होटगी स्टेशन आणि त्याच्या साथीदाराने एका महिलेची जवळपास 6 लाख रुपयांची फसवणूक केली आहे. हा प्रकार नोव्हेंबर 2023 पासून आजतागायत घडला आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात जोडगोळीविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी: दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी स्टेशन येथील रहिवासी मेहबूब हेमुने आणि त्याच्या साथीदाराने रेल्वे स्टेशनजवळील काडादी चाळमधील रहिवासी माधुरी संजय कोपरे, वय 47, यांचा विश्वास संपादन करून मुलास एनटीपीसी कंपनीमध्ये नोकरीस लावण्याच्या बहाण्याने 5,97,000 रुपये घेतले. जवळपास 6 लाख रुपये घेतल्यानंतर एनटीपीसी अधिकारी यांची सही शिक्का असलेले बनावट अपॉइंटमेंट लेटर, ट्रेनिंग लेटर, नेमणुकीचे पत्र, ऑफर लेटर देऊन विश्वास संपादन करून त्यापोटी 5,50,000 रुपये आणि अमोल शरणबसवेश्वर तारापूर यांच्याकडून 47,000 रुपये घेतले. अशी एकूण 5,97,000 रुपये घेऊन आजतागायत परत न करता नोकरी लावण्याच्या बहाण्याने फसवणूक केली आहे. या प्रकरणी माधुरी संजय कोपरे यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीनुसार मेहबूब हसनसाब हेमुने, राहणार मड्डीवस्ती होटगी स्टेशन आणि अकबर धवल शेख, राहणार मित्रनगर शेळगी या दोघांविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 419, 420, 467, 471, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक कुदळे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.